श्री स्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये आपण सेवा करत असतो, दानधर्म करत असतो, बरेच उपाय करत असतो. ही प्रभावी सेवा आहे. तर्पण विधी कशी करावी त्याबद्दलची माहिती बघ बघणार आहोत. तर पितरांसाठी आपण तर्पण विधी करत असतो. तर्पण विधी नीट समजून घ्या. तुम्ही कोणासाठी, कोण कोणासाठी करू शकतात? स्त्रियांनी तर्पण विधी करू शकता का? तर हो, आपण तर्पण विधी करू शकतो, पण आपण तर्पण विधी माहेरच्यांसाठी करू शकतो. कोणासाठी तर कोणासाठी तर आई वडील, आजी आजोबा, पंजोबा पणजी यासाठी आपण करू शकतो. मग ते तीन पिढ्यांपर्यंत करायचे आहे. पण आपण आपल्या सासू सासऱ्यांच्या, आज्जसासू आज्जसासऱ्यांसाठी नाही करू शकत. घरातले कर्ता व्यक्ती आपले, पण आपण आपल्या सासू सासऱ्यांचे, आज्जसासू आज्जसासरे नाही करू शकत. घरातले पती किंवा मुलगा जरी असेल ते करू शकतात. आपल्या सासरच्या तर्पणविधी करता येत नाही, ते कसा करायचा, कुठला मंत्र बोलायचा, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्याबद्दलची माहिती. तर्पणविधी करत असताना कोणते कोणते साहित्य लागते ते बघूया. पाणी, गंगाजल, अक्षदा, काळे तीळ, जव, दर्भाची काडी. तुम्हाला कुठला पण फूल जिथे भेटतात तिथे कुठे पण भेटून जाईल. चंदन पावडर घ्यायचे आहे. तर सगळं जिन्नस एकत्र करायचं आहे. त्या तांबा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ, गंगाजल, अक्षदा, चंदन ते सगळं मिक्स करून जिन्नस एकत्र करायचं आहे. ते एकत्र झाल्यानंतर दर्भाची काडी आहे ती हातात घ्यायची आहे. अंगठ्याच्या बाजूला पूर्ण टच करायला पाहिजे आणि आपल्याला तळहातावर अंगठ्याच्या अंगठा जिथे असतो तिथे आपल्याला पूर्ण टच व्हायला पाहिजे. ते बाहेरच्या खालच्या साईडपर्यंत असावी आणि जलांजली आपल्याला घ्यायचं आहे. तर त्या अंगठ्याच्या बाजूने पाणी जाणार आहे, त्या दिशेला पाणी जाणार आहे, ते पितृदेवता म्हणतात. म्हणजे अंगठ्याच्या जे बोट असतं त्याला पितृदेवता म्हणतात. सगळ्यात आधी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. माझ्या पूर्वजांना जलांजली देत आहे तर नि निर्विघ्नपणे पार पडून दे. गणपती बाप्पाला हीच प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांचा तिथे फोटो किंवा मूर्ती ठेवायची नाही आहे. त्याचबरोबर दर्भाची काडी हातात घ्यायची आहे आणि आपल्याला गोत्र बोलायचं आहे. तुम्हाला जर गोत्र माहिती नसेल तर काश्यपुत्र म्हणाय म्हणावं. तर्पणविधी करत असताना दक्षिण दिशेला बसायचं असतं. आसन घेणार आहोत तर ते देवाचं नसावं, पितरांसाठी सेवेसाठी घेणार आहोत ते वापरायचं असतं. तुम्हाला तुमचं गोत्र बोलायचं आहे. जर तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर काश्यपुत्र बोलायचं आहे. आणि समजा मी आहे तर मी माझ्या काश्यप गोत्रात उत्पन्न झालेल्या माझ्या सर्व पूर्वजनांना तिलांजली अर्पण करत आहे असं आपल्याला बोलायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात आधी सगळ्यात आधी तर्पणविधी करत असताना मी माझी आई वडील, आजी आजोबा, पणजोबा, पणजी तीन पिढ्यांचं जलांजली अर्पण करायचे आहे. माझी आई वडील जिवंत म्हणून मी त्यांना जलांजली अर्पण करायची नाही आहे. माझे बाबा आहेत त्यांना जलांजली अर्पण करायची नाही आहे. माझी आजी जिवंत नाही आहे तिच्यासाठी अर्पण करत आहात तर जलांजली अर्पण करत असताना काय म्हणावं, तर आपल्याला आजी आजीचं नाव घ्यायचं आहे, तुमची आजीचं नाव घ्यायचं आहे, जी दरबारची काडी आहे ती हातात घ्यायची आहे आणि आपल्याला जे काही तुमच्या आजीचं रुक्मिणी बनात बनात गेली तिच्या मुक्ती आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे असं आपल्याला बोलायचं आहे. तर स्त्रियांसाठी आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, तस्मै स्वधा नमः, आणि पुरुषांनी तस्मै स्वधा नमः. एखाद्या व्यक्तीचे वडील नसतील तर त्यांनी वडिलांचे संपूर्ण नाव वडिलांचे संपूर्ण नाव घ्यायचं आहे आणि त्यांना मुक्ती शांततासाठी शांतीसाठी मी जलांजली अर्पण करत आहेत आणि आपल्याला तस्मै स्वधा नमः हे तीन वेळा जलांजली अर्पण करायची आहे, म्हणजे पाण्यात सोडायची आहे. त्याचबरोबर स्त्रियांनी जर तुमचे पंजोबा नसेल तर त्यांना आपल्याला असं बोलायचं, तृप्तसाठी आणि मुक्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे आणि तस्मै स्वधा नमः तीन वेळा पाणी सोडायचं आहे. तुमचे सगळे जिवंत असतील तर त्यांच्या नावाने करायचं नाही आहे. तुम्ही तुमचे सासू सासरेचा करायचा नाही आहे. तुमचे पती किंवा तुमचे नणंदबाई किंवा मुलगा करू शकतो, आपल्याला अधिकार नाही आहे. स्त्री तर्पण विधी करू शकतात, पण कोणाचा आई वडील, आजी आजोबा, पंजो पणजी पंजोबा तीन पिढ्यांपर्यंत करू शकता. जर कोणच तुमचं कोणच गेलं नाही आहे तर तुम्हाला करायचा नाही आहे. जर जर आम्ही असं बोलतो, जर आमची पत्नी गेली तर आम्ही करू शकतो का? तुम्ही बायकोचा करू शकत नाही. येणाऱ्या आपल्या गर्भपात किंवा जवळचा प्राणी, जवळच्या व्यक्ती त्यातलं जरी कोण गेलं असेल त्यांच्यासाठी तुम्ही तर्पणविधी करू शकता. ते कसा करायचा? एखादा प्राणी किंवा एखादा मित्र गेला असेल तर तुम्ही म्हणू शकता, दर्भाची काडी किंवा दुर्वा असेल तरी चालेल, पण दर्भाची काडीच घ्यायची आहे आणि आपल्याला जी आपली कोणी मैत्रीण गेली असेल तर ती आपल्याला हातात घ्यायची आहे आणि आपल्याला असं म्हणायचं आहे, प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे माझे जवळचे, मग तुमची मैत्रीण असं तिचं नाव घ्यायचं आहे, तिच्यासाठी मी तिलांजली तस्मै सदा नमः या मंत्राचा एकच वेळा बोलायचं आहे आपल्याला आणि तीन वेळा पाणी सोडायचं आहे.
काही गोष्टी लक्षात घ्या. आपण तीन वेळा जलांजली देत असतो, त्याचे नाव घ्यायचं आहे आणि पाणी तीन वेळा सोडायचं असतं. जे कोणी तुमचे आहे आजपर्यंत जलांजली तर्पणविधी केलेली नाही आहे त्यांचे नावसुद्धा तर तर्पणविधी आणि जलांजली देत आहोत तुम्हाला असं म्हणायचं आहे. शेवट शेवटच्या दिवशी तुम्ही करू शकता. तुमचे जवळचे असो किंवा लांबचे असो, जे विश्वात गेलेले आहेत ते प्राणी असो किंवा मैत्रीण असो, या सगळ्यांना तर्पणविधी आपल्याला करायचा आहे. तर्पणविधी अतिशय सुंदर आहे. दररोज करत असाल तरी करायचा आहे. तर्पणविधी अतिशय सुंदर आहे. दररोज करत असाल तरी करायचा आहे. तर्पणविधी सकाळी केला तरी चालेल. सूर्य जेव्हा डोक्यावर येतो, जेव्हा जेवू घालत असतात त्यावेळी जरी तुम्ही तर्पणविधी केला तरी चालेल. रोज करावा, नाही तर सर्व पितृ अमावस्येला जेव्हा तुमच्या श्राद्ध आहे, ज्या दिवशी तुमच्याकडे घरात श्राद्ध आहे, तुम्ही जेवू घालणार आहात त्या दिवशी आवर्जून करा. सगळे करू शकतात. जर लहान मुलांचे आई वडील नसतील तर ते पण करू शकतात, पण तुम्ही करू शकता. तुम्ही करणार असाल तर त्यांना सांगायचं नाही आहे. या पद्धतीने आपल्याला तर्पणविधी करायचा आहे. पितृपक्षामध्ये आवर्जून तर्पणविधी करावा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.